नाशिकमध्ये घडली सर्वात मोठी राजकीय घडामोड. बबनराव घोलप यांची उद्धव ठाकरे यांना सोडचिठ्ठी. शिंदे गटात जाण्याच्या सर्वांना चर्चेंना उधाण. बघा सविस्तर बबनराव घोलप यांची प्रतिक्रिया Lokshastra Newsवर.
नाही, वाटचाल म्हणजे असं आहे की मी शिवसेनेमध्ये गेले 55 वर्ष प्रामाणिक काम करतो आहे.
हां.
त्यांनी त्यामुळे मला शिवसेनेनी मध्ये पडझड झाली, 40 आमदार गेले, 12-13 खासदार गेले.
हं.
तर उद्धव साहेबांनी मला बोलून शिर्डी लोकसभाची मतदारसंघाची मला जबाबदारी दिली, ती मी घेतली आणि तिथं काम सुरू केलं.
हं. हं.
मला संपर्क प्रमुखही केलं.
हं.
आणि अचानक काय झालं माहित नाही, त्या मिलिंद नार्वेकरनी काय केलं आणि त्यांनी माझं संपर्क प्रमुख पदही काढून घेतलं आणि उमेदवारी काढून घेतली आणि भाऊसाहेब वाकचौरेला दिली.
हं. हं. हं.
तुम्ही म्हटलं काय झालं, मला माझा दोष काय आहे मला कळायला पाहिजे ना. तर त्यांना मी विचारलं, संजय राऊतांना विचारलं, ते म्हणले सांगतो मी तुम्हाला, पण त्याचं काही उत्तरच नाही.
बरोबर. हं. हं, हं.
आणि म्हणून म्हटलं आता वाट बघावी. वाट बघितली. आता काल परवा उद्धव साहेबांचा दौरा होता मतदारसंघामध्ये,
हं.
म्हटलं आता तरी बोलवतील आपल्याला, काही निरोप नाही काही नाही. मग मला असं वाटलं की आता मला माझी शिवसेनेला गरज नाही, त्यामुळे आपण अडकून राहण्यात काय अर्थ आहे,
हं. हं, हं.
म्हणून मी राजीनामा दिला. काल नाही घेतली मी, परवा नाही घेतली मी.
हं.
12 तारखेला चर्मकार समाजाचा मागण्यांच्या संदर्भात त्यांचा आधीच वेळ घेतला होता 8-15 दिवसापूर्वी, आणि त्यावर चर्चा झाली.
हं. बर. हं.
माझ्याकडे चर्मकार समाजाचे 50 कार्यकर्ते बरोबर होते.
हं.
आमच्या 34 मागण्या होत्या, 34च्या 34 मागण्या मान्य केल्या. यामध्ये प्रवेश बिवेश हा विषय काही नव्हता.
हं.
तेच सांगितलं तुम्हाला मी, ते काय झालं तेच सांगितलं की मला उमेदवारी दिली, नंतर काढून टाकलं, माझा दोष कळला पाहिजे ना मला, मला का दूर केलं, त्याचा दोष, मी काय दोषी आहे तिथं ते कळलं पाहिजे.
हं. अच्छा. हो, हो, हो. हं, हं.
मिलिंद नार्वेकर बद्दल बोलायचंय.
हां.
त्यांनीच शिवसेनेचं आता हे सगळं काही नुकसान झालं असेल याला कारणीभूत मिलिंद नार्वेकर आहे.
हं. अच्छा.
आणि उद्धव साहेब त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, हे सगळ्यात मोठं दुःख आहे.
हं, हं, हं.
नाही, त्याच्याशी मला काय करायचं, त्यांचा निर्णय योग्य की नाही योग्य. मी शिवसेनेत आहे होतो, संपला विषय.
हं, हं. बरं, बरं.